सर्वप्रथम आपण या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहे मी आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयातून आपलं स्वागत करतो माझ्यासोबत श्रीकांतजी शिवणकर माझे कार्याध्यक्षसोबत आहेत तानाजी वणवेसाहेब साहेब आहे जे विरोधी पक्षनेता राहिलेले आहे प्रचंड अनुभव हो आहे त्यांच्या पाठीशी अजून आमचे अण्ण पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी आहे आपला प्रश्न खूप छान आहे पक्षाने माझ्याकडे जी जबाबदारी दिली अशा महत्त्वाच्या वेळेला त्यांना काहीतरी माझ्याविषयी वाटलं असावं असं मला वाटतंय कारण की विगत काही वर्ष मी चार वर्ष या पक्षाचा एकत्र जेव्हा आम्ही होतो तेव्हासुद्धा चार वर्षाचा माझा कार्यकाळ खूप चांगलेला राह राहिलेला आहे पण त्यावेळेला कोणतीही निवडणूक का माझ्या कार्यकाळात आल्या नव्हत्या पण आता आहे जर गोल्डन चान्स असं म्हणतात त्याला ही ही गोष्ट चालवून आलेली आहे आम्ही माझ्या कार्यकर्त्यांसोबत सक्षम हो आम्ही सक्षमपणे हे कार्य कर ही कार्य जे आहे येणाऱ्या संदर्भात आम्ही निश्चित पूर्ण करू जो विश्वास पक्षाच्या नेत्यांनी दाखवलेला आहे तो विश्वास सार्थकी लागेल त्यांना असं कार्य करून दाखवू निश्चितच माझं नेहमी म्हणणं ते सर्वांना पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते काही हे पेढ सर्व नसतात त्यांना पण काही देत नाही परंतु त्यांच्या आतमध्ये असं असतं की जनतेकरता काहीतरी करावं तेच लोक सक्रियतेने राजकारणात आपला वेळ देतात जे लहाण्यापासून मोठ्यापर्यंत अनेक लोक ज्यांच्या मनामध्ये असते जनतेची सेवा करावी ते राजकारणात काम करतात व सर्व गुण संपन्न असं कोणीच नाही जगामध्ये काही त्यांच्या चुका जरी झाल्या छोट्या मोठ्या तरी आपण त्याच्यावर त्यांना इरिटेट स्वतः इरिटेट होण्यापेक्षा त्यांना इरिटेट करण्यापेक्षा त्यांना हॅपिली जर घेऊन चालले तर मला वाटते लोकांना आनंद होतो ना माझा स्वभावानुसार एखादी चूक झाली तर मी एकांतात नेऊन त्यांना समजून सांगतो भैया हे चूक असं पक्षाचं नुकसानही असं कार्य करू नका त्यामुळे लोक मी आलं तेव्हापासून रोज पंधरा तास अठरा तास वर्किंग करतो आम्ही आमच्या या सर्व सहकाऱ्यांसोबत व उत्स्फूर्त प्रचंड स मला इथे हे मिळालेलं आहे सहकार्य मिळालेलं आहे व याचा फायदा जो आहे येणाऱ्या तुम्ही जे सांगितल्यानुसार येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच होईल असं मला वाटते बघा आम्ही युतीमध्ये सध्या सरकारमध्ये आहो आमचे पक्ष आमचा पक्ष आहे एक पार्टी मोठी आहे त्यांच्याशी आम्ही संवाद साधू प्रेमाणी आम्हाला भांडण करायची कुणाचंही भांडण करायचं नाही आहे आम्हाला सन्मानपूर्ण जागा मिळाल्या मागण्यापेक्षा जेव्हा चर्चेतून निघेल सन्मानपूर्ण असलं तर आम्ही निश्चितच सोबत राहून काम करू अधिक फायद्याचं होईल पण असं वाटलं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांना की हे सन्मानजनक नाही आहे तर आम्ही पूर्ण शहरामध्ये एकशे एक्कावन्न सीट्स लढवण्याचा मानस केलं आहे मानसिकता तयार केलेली आहे भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे त्यांनी स्वाभाविक वाटत असेल का बी आपण स्वतंत्र लढावं त्यांचं सो पण सोडवं बाजूला दुसरे पक्ष जो आमच्यासोबत जे आहे कवाडे ग्रुप आहे किंवा अरे आर पी आय ग्रुप आहे किंवा आठवले ग्रुप आहे यांच्याशी आम्ही संवाद साधू शिवसेना ग्रुप आहे कोण नाही यांच्याशी संवाद साधून आम्ही त्यांच्यासोबत काम करू असं असं धोरण आहे माझं निवडणुकीचा अजेंडा म्हणजे नागपूर शहरातल्या रहिवाशांना जो त्रास होऊ नये पाणी स्वच्छ पाणी मिळावं इथले जे गार्डन्स काही खराब झालेले आहेत त्यांची स्वच्छता त्यांना व्हावी व रस्त्यावरची हालत जी आहे आज खराब झालेली आहे फार गड्डेमुक्त सरकार आमचं राष्ट्र शहर व्हावं अनेक समस्या ज्या आहेत त्याच्याशी अधिकाऱ्यांशी संवाद साधून व आमचे जे पदाधिकारी निवडून येतील त्यांच्या माध्यमातून दबाव बनू का हे जे जनतेकरता जे कार्य आहे ते त्यांनी सुरळीतपणे करावं तसंच शहर डेव्हलपिंग नागपूर शहर माझं डेव्हलपिंग शहर आहे यामध्ये थोडा त्रास आम्ही सहन करायला तयार आहोत पण एवढाही त्रास नको पाहिजे का जेणेकरून जनसामान्याला त्रास होईल तो दूर करण्याचा प्रयत्न करू एकोणीस तारखेला चिंतन बैठक होणार आहे त्यामध्ये आमचे आम सर्व मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा उपमुख्यमंत्री आमचे प्रफुल्ल पटेल साहेब जो कार्याध्यक्ष आहे देशाचे त्यानंतर साहेब जे अध्यक्ष आहे व जेवढे कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री जेवढे आहेत ते सर्व नागपूरला येणार आहे त्याचबरोबर सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत प्रमुख फ्रंटलचे जे प्रमुख आहेत ते येणार आहे येणाऱ्या महानगरपालिकेच्या व स्वराज्य संस्थेच्या निवडणूक निवडणुका होणार आहे त्या संदर्भामध्ये हे मंथन होणार आहे चिंतन होणार आहे की आपण आपला प्रत्येकाला अधिकार आहे आपला पक्ष जास्तीत जास्त पुढे कसा जाईल कोणत्या पद्धतीनं आम्ही कार्य करावं जे एक्सपिरियन्स लोक आहेत त्या ठिकाणी आम्हाला ते आमच्या चर्चा करतील सर्व अध्यक्षांशी त्या माध्यमातून आम्ही पुढे जाऊ तर निश्चितच त्याचा फायदा मग त्यांचं स्वागत येते एवढा जबरदस्त करू आम्ही की इथे आल्यावर त्यांना असं वाटेल का खुली सांस में जी रे है का अनेक ठिकाणी आम्ही बघतो दाबून ठेवतात नेते मोठे दाबून ठेवतात कार्यकर्त्यांना आम्ही सर्व कार्यकर्त्यांना हॅपिली पुढे नेतो या स्वभावामुळे अनेक लोक येण्याच्या तयारीत आहे कारण की अनेक लोकं खूप मेहनत करतात आम्ही नागपूर महानगरपालिका निवडणूक लढवावी खऱ्या अर्थाने पण त्यांना तिकीट नाही अन्य पक्षामध्ये बोलतो तिकीट न मिळता कोणीतरी सामोर येऊन जातो मोठ्या नेत्यांचं पत्र घेऊन चिठ्ठी घेऊन अशा लो असे जर आमच्याकडे आले दमदार व्यक्तिमत्व तर आम्ही आमची पार्टी आम्ही उठी करू ना त्यांना त्यांचं स्वागत करू बघा कार्यकर्ते तिकीट मागतील त्यांनी मागितलंही पाहिजे राजकारणात आल्यावर निवडणुकीमध्ये कुस्तीजीमध्ये जसं पैलवान एक्सरसाइज केल्यावर त्याला असं वाटतं की मी रणांगणात उतरावं तसं प्रत्येक राजकीय माणसाला वाटतंय तर पण आमचे आमची हे नेत्या लोकांची आमची आम असं आम्ही असं ठरवू ना सक्षम कोण आहे शेवटी हेही बघावं लागते तर सक्षमता जिथे राहील जो निवडून येण्याची शक्यता जास्त आहे माझा भाऊ एखाद्या एखादा तिकीट मागत असेल परंतु सक्षम नसेल व एखाद्या व्यक्ती सक्षम आला तर आम्ही त्या सक्षम व्यक्तीला जो पक्षाला फायदा करून देईल अशाचा निश्चितच आम्ही यांचा विचार करू आमच्यासोबत पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत तानाजी साहेब आहेत त्यांची त्यांना फार एक्सपिरियन्स मोठा एक्सपिरियन्स आहे लढाडीचे कार्य आमचे कार्याध्यक्ष आहेत तर यांनाही जबाबदाऱ्या अनेक देऊ कारण की ज्यांना एक्सपिरियन्स असतो त्यांना ते त्यांचा अनुभवाचा फायदा आम्ही निश्चितच घेऊ व चांगल्या लोकांना आम्ही रणांगणात उतरू ज्यांच्या मनामधून जनतेचे प्रश्न सोडवावे असं ज्यांना वाटते ज्यांची भावना अशी आहे अशा लोकांना मी चान्स देणार आहे काय वाले, वाले बिना बिनामतलब काही लोकांना चालान भरून गाड्या जर ठाण्यात जमा करत असतील किंवा आर टी ओ कार्यालयात मोठ्या गाड्या थोडं गरीब माणूस दोन पैसे कमून त्याची गाडी उभी करून टाकली अशा अनेक घटना आमच्याकडे आल्या ताबडतोब आम्ही दुसऱ्याच दिवशी डी सी पी साहेबांना भेटलो ते काहीतरी उडवाडीचं उत्तर देतो मी त्यांना सांगितलं आम्हाला माहीत आहे शहरात काय चालते तुम्ही सा जनसामान्यांना त्रास देऊ नका एवढीच आमची मागणी आम्ही त्या ठिकाणी ते समजून गेलं आहे व रस्त्याचं बांधकाम सुरू आहे हो एका साईडला आता रस्ते बंद आहे तर माणूस दुसऱ्या साईडला टू वे करेलच ना पण ते त्याच्या नावावर रॉंग साईड आला त्या नावावर तिथे तुम्ही इथे तिथे चालन करणार ना तिथे दोनशे रुपये चालणार तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गाडी जमा केली तर मग तुम्ही समजून जा कोर्टात गेल्यावर हजार रुपये लागते तर तो माणूस काय करत असेल बिचारा तर हे आमच्या लक्षात आलं ताबडतोब आम्ही दुसऱ्याच दिवशी डी सी पीकडे गेलो हा प्रश्न सोडवला आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या आजच्या आज मी तिला ज्यांचं रिझर्वेशन राहील त्यांचा सन्मान आम्ही करू त्यामध्ये जास्त आम्ही इन्वॉल्व्ह होऊ इच्छित नाही म सरकारने या निवडणूक आयोगाने जे निवडणुकीच्या वेळेला जे ठरवलेलं असते समीकरण त्यांच्या एका प्रभागातून कोणत्या पद्धतीचे उमेदवार दिले पाहिजे आम्ही निश्चितच त्यांना न्याय देऊ नागपूरच्या जनतेला याचं मी आव्हान करतो की जर आमच्या हातून हातून जर चांगले काम होत असेल असं त्यांना वाटेल तर त्यांनी आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरभरून साथ द्यावी आमच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साह वाढला तर निश्चित त्यांचे ते प्रश्न सोडवण्याकरता आम्ही सक्षमतेने आपली पूर्ण शक्तीपणाला लावू असं मला वाटतं